नमस्कार मित्रांनो, तर मातोश्री गोट फार्मवर एक जबरदस्त क्वालिटीत टॉप क्वालिटीत बिटल पाठींचा अ, नवीन लॉट अवेलेबल झालेला आहे. आपण पाहू शकता व्हिडिओ, जबरदस्त क्वालिटीत अ, काही बोकड आहे, काही लागवड योग्य पाठी आहे, काही चार महिन्यापासून त्यांची स्टार्टिंग आहे. चार महिन्यापासून ते लागवड योग्य पाठी बोकड आपल्याला मातोश्री गोट फार्मवर अ, मिळणार. आपण पाहू शकता व्हिडिओत काही कलर मधले, काही झेड ब्लॅक पण आहेत, सा- काही डब्बा कलर आहे, काही ग्रे कलर आहे, म्हणजे सगळ्या कलर मध्ये आपल्याला माल अवेलेबल झालेला आहे. ज्यांना व्हाईट कलर पसंत आहे त्यांना व्हाईट कलर पण मातोश्री गोट फार्मवर अवेलेबल झाला. आपण पाहू शकता जबरदस्त कानाची लेंथ, नाकाचा पंच पण एक नंबर आहे. आणि व्हाईट आईज मध्ये काही लोकांना रेड आईज पाहिजे नसते, रेड आईज मध्ये सुद्धा अ, मातोश्री गोट फार्मवर नवीन लॉट अवेलेबल झालेला आहे. आणि जवळजवळ आपल्याला अ, पंजाबवरून गा, गाडी येऊन आठ दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे पूर्ण माल सगळा सेट झालेला माल मातोश्री गोट फार्मवर आपल्याला अवेलेबल झालेला आहे. एक नंबर क्वालिटीत. ज्यांना काहींना अ, चार महिन्यापासून अ, चार महिन्याच्या पाठी आहे, काहींना सात महिन्याच्या, अशा जसे जे जे चॉईस आहे त्यांच्यानुसार आपल्याला फार्मवर अ, पाठी मिळणार आहे. तर आपण पाहू शकता अ, सगळ्या पूर्ण माल सेट झालेला आहे, पूर्ण आपल्या चाऱ्यावर आलेला आहे, यांना कुठलंही अडचण नाहीये. म्हणजे अ, काही काही शेतकऱ्याच्या मनात राहतं आपल्या इकडं माल सेट होतो का नाही, किंवा मग इकडे आल्यावर आजारी पडतो महाराष्ट्रात आल्यावर, तर तसली कुठलीही अडचण नाहीये. तर जवळपास आपल्याला फार्मवर येऊन सात दिवस झालेले आहेत, म्हणजे माल सात दिवस झालेत आणून, त्याच्यामुळे कुठलाच प्रॉब्लेम किंवा कुठलंच काही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. अ, तर यांची स्टार्टिंग आहे अ, चार महिन्यापासून तर लागवड योग्य चौदा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत आपल्याला पाठी भेटतील आणि चौदा हजारापासून तर वीस हजारापर्यंत आपल्याला ब्रीडर, म्हणजे ज्यांना बारीक बोकड खरेदी करायचे किंवा ज्यांच्या शेळ्या अ, लगेच अ, लागवडीला आहे त्यांच्यासाठी पण आपल्याला ब्रीडर अवेलेबल झालेले आहेत. तर आपण पाहू शकता सगळ्या कलरमध्ये आणि सगळ्या क्वालिटीत बिटल अ, मातोश्री फार्मवर अवेलेबल झालेले आहेत.